राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यम राम नाम वरानने. मानव जीवनामध्ये आपण सर्वच जण चांगले काम करण्यासाठी आतुर असतो. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं दुसरं एक चांगलं काम जलदान. या पृथ्वी तलावर सर्व प्राण्यांना जे जीवन मिळते ते जीवन म्हणजे फक्त पाणी आहे. आपण त्याला म्हणतो पाणी हेच जीवन. जी कोणी मंडळी, जो कोणी माणूस पिण्याच्या पाण्यासाठी विहिरीची, तलावाची फक्त पिण्याच्या पाण्यासाठी निर्मिती करतो, त्याच्या हातून काही वाईट कर्म, पाप ज्याला आपण म्हणतो, ते जरी घडले असेल त्यापैकी पन्नास टक्के नष्ट होऊन जाते. ज्या व्यक्ती रस्त्याच्या कडेवर जाणाऱ्या येणाऱ्या वाटसरूंना पाणी पिण्यासाठी विहीर, तलाव बनवतात, त्यांना कधीही दुःखांचा सामना करावा लागत नाही. सर्वात महत्त्वाचे म्हणजे देव, दानव, गंधर्व, नाग, चर, अचर, सभी सर्व प्राणी जलाच्या आश्रयाने, पाण्याच्या आश्रयाने जिवंत आहेत. ज्या तलावामध्ये पावसाळ्याच्या पाण्याने पूर्ण पाणी साठवून तो तलाव, आपल्या भाषेत तो तळे भरल्या जाते आणि जो कोणी व्यक्ती हा तलाव, हा तळा तळे तयार करतो त्या व्यक्तीस अग्निहोत्र यज्ञ केल्याचे पुण्य मिळते. हिवाळ्याच्या दिवसामध्ये ते तळे पूर्णपणे भरलेले असते. ते सर्व पाणी जे सजीव प्राणी आहेत त्यांच्या उपयोगाला येत असल्यामुळे त्या व्यक्तीस एक हजार गोदान, गायीदान केल्याचे पुण्य मिळते. याच प्रकारे हेमंत आणि शिशिर ऋतूमध्ये तळे निर्माण करणारे या व्यक्तींना अश्वमेध यज्ञ करण्याचे पुण्य मिळते. म्हणून विहीर किंवा तलाव जे पिण्यासाठी पाणी उपयोगी पडेल ते तयार करणे, जो कोणी माणूस खोदून तयार करेल त्यासाठी हे कल्याणकारक आहे. त्याचप्रमाणे वाटेवरून जाताना वाटसरूंना उन्हाचा त्रास होऊ नये म्हणून झाडे लावणे, जो कोणी हा माणूस झाडे लावतो त्यांच्या स्वतःचा एकट्याचाच नाही तर पूर्ण वंशाचा उद्धार होतो. त्यातले त्यात फळ आणि फूल यांचे जे वृक्ष आहेत यांची झाडे आपण जर रस्त्यावर लावली, जे कोणी आपले पूर्वज आहेत त्यांना वाटेवरून जाणाऱ्या वाटसरूंच्या आशीर्वादाने त्यांना त्यांची फलप्राप्ती होते. हे वृक्ष म्हणजे सर्प, किन्नर, राक्षस, देव आणि मनुष्य या सर्वांना सुख देणारे असून या संसारामध्ये वास्तव सत्य म्हणजे आपण ज्या झाडाखाली बसतो त्यांना आपण हे झाड कोणी लावलेले आहे आणि कोणी लावले असावे, आपल्या मुखातून, आपल्या अंतरात्म्यातून त्या व्यक्तीला आपण आशीर्वाद देतो. त्याचप्रमाणे सत्यभाषी, तपस्वी, सत्यधर्म अनुसर अनुसर करणारे पुरुष सिद्ध पुरुष असतात. नेहमी खरे बोलणारा, तपस्याद्वारा स्वर्ग, यशमुक्ती कामना, ज्ञान विज्ञान, संपत्ती, सौभाग्य रूपाने आपल्या ज्या काही मनामध्ये कामना आहेत, इच्छा आहेत, जलदान केल्याने त्या पूर्ण होत असतात. जलदानाचे पुण्य एवढे महत्व आहे. जलदानाचं पुण्य, पाण्याचं पुण्य एवढं मोठं आहे की तपस्या न करता माणूस भगवान शंकर यांच्या परमधामाला म्हणजे शिवलोकाला प्राप्त होतो. आपल्या शुद्ध अंतःकरणाने त्रिलोकीनाथ बाबा भोलेनाथ, देवादिदेव महादेव यांची तपस्या केल्याने ब्रह्महत्ये सारखे पाप यांच्यापासून सुद्धा मुक्ती मिळते. बाबा भोले भंडारी यांची तपस्या, साधना, भक्ती पूर्ण संसाराला सुख आणि शांती प्रदान करणारी आहे. त्यामुळे जे कोणी सुखाची इच्छा करतात अशा मनुष्यांनी बाबा भोले भंडारी यांची तपस्या करणे आवश्यक आहे. म्हणून आपण सकाळ, दुपार, संध्याकाळ, त्रिकाल संध्या होत नाही तरी सकाळी सकाळी तरी बाबा भोले भंडारी यांची पूजा, नाम संकीर्तन
अथर्वकरा.
करणे आवश्यक आहे.